नमस्कार मित्रांनो, मी अमित भुतकर. मी स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल अमित भुतकर कन्सल्टन्सीमध्ये. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण जे आपले मराठी बांधव लिकर व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना योग्य आणि अचूक मार्गदर्शन करायचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बनवला होता की तुम्ही परमिट रूम बिअर बार जर सुरू करताय तर तुम्हाला किती रुपयाचा माल घेणं कंपल्सरी आहे किंवा किती भांडवल लागेल. काही जणांचे आपल्या सबस्क्रायबरचे वगैरे मला फोन आले होते की आम्हाला असं कळलंय, चार माणसांच्याकडून कळलंय की 10 लाखाचा माल भरावा लागेल तुला, 20 लाखाचा माल भरावा लागेल. हे परमिट रूम बिअर बार सुरू करता करताच माझा खूप खर्च झालाय, माझ्याकडे आता एवढं माल घेण्यासाठी भांडवल नाही, तर मला कमीत कमी किती रुपये लागतील सुरुवातीला माल भरायला. त्याच्यावरती आपण डिटेल काल व्हिडिओ बनवला आहे. मित्रांनो, तुम्ही जर कालचा व्हिडिओ बघितला नसेल तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर मी नक्की तुम्हाला सांगेन की कालचा तो व्हिडिओ बघा, कारण का आजचा जो व्हिडिओ आहे त्या कालचा जो व्हिडिओ मी बनवला होता त्या व्हिडिओनंतर मला जवळपास बरेच जणांचे 15-20 जणांचे फोन आले. त्यामध्ये दोन प्रकारचे फोन आले की त्यात तुम्ही FL 1ची जी माहिती सांगितली आहे तर आम्हाला FL 1 सुरू करायचं आहे, तर आम्हाला FL 1 सुरू करण्याविषयी माहिती द्या. त्याविषयी आपण एक व्हिडिओ बनवूया, ह्या वीकमध्येच बनवूया. पण आजचा जो मुद्दा आहे तो दुसऱ्या लोकांनी काय विचारलं की तुम्ही त्या व्हिडिओमध्ये 17 वाजून 20 सेकंदांनी ट्रेडमध्ये एक एक्साईजचा अधिकारी उपलब्ध असतो तर ते सांगितलं, त्याबद्दल जरा आम्हाला विस्तृत सांगा. तर आजचा व्हिडिओ आहे तो कालच्या व्हिडिओचा नेक्स्ट पार्ट म्हणा किंवा कालच्या व्हिडिओला कनेक्टेडच व्हिडिओ आहे की ट्रेडमध्ये, ट्रेड म्हणजे काय, FL 1. FL 1 हे जिल्ह्याच्या ठिकाणी उपलब्ध असतं, जिल्ह्याच्या ठिकाणी असतं, ज्या ठिकाणावरनं आपण जाऊन दारू आपल्या परमिट रूम बिअर बारसाठी घेऊन यायची असते किंवा बिअर आपल्या बिअर शॉपीसाठी घेऊन यायची असते. तो जो ट्रेड असतो त्याला विदेशी मद्य होलसेल विक्रेता म्हणजेच FL 1 असं म्हणलं जातं. तो जो त्या ठिकाणचा जिल्ह्यातला मद्य विक्रेता आहे तो त्या जिल्ह्यामध्ये संपूर्ण permit room beer bar, wine shop, beer shoppe त्यांना सगळ्यांना दारू पुरवायची जबाबदारी किंवा ते दारू पुरवायचा ठेका एक प्रकारे त्या FL 1 वाल्याला दिला असतो. त्याच्याकडं त्या ब्रँडची त्या जिल्ह्याची मोनोपल्ली असते, त्याच्याकडं जो काय ब्रँड असेल तो ब्रँड. काही ट्रेडवाल्यांच्याकडे ठराविक ब्रँड असतील, काही ट्रेडवाल्यांच्याकडे ठराविक ब्रँड असतील. तो विषय आपला आजचा नाही आहे. आपला आजचा विषय आहे की ते ट्रेडमध्ये काय असतं, कसं चालतं कामकाज. आणि हे बघतोय आपण एका परमिट रूमवाल्याच्या दृष्टीनं. लक्षात घ्या, ट्रेडवाल्याच्या दृष्टीनं किंवा ट्रेडचं कामकाज कसं चालतं हे सांगायची ही माहिती आहे ह्यात, परंतु हे कामकाज कसं चालतं हे एका परमिट रूम बिअर बार धारकाच्या नजरेतून आपण बघतोय. लक्षात घ्या, नीट समजून घ्या. आपण नंतर व्हिडिओ बनवणार आहे तो FL 1 कसं काढायचं त्यावेळेस बनवूया आपण, परंतु आजचा जो व्हिडिओ आहे तो परत सांगतो एकदा की FL 1 मध्ये कामकाज कसं चालतं हे एका बारवाल्याच्या दृष्टीनं नजरेतून आपण आजचा हे बघणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण तिथं जातो, आपलं चालू आपल्याला लायसन मिळालं आहे, आपण लायसन कॉपी घेऊन गेलो, त्यांना दिलं, त्यांना दिल्यानंतर त्यांच्याकडे काय ब्रँड आहे ते आपण समजून घेतले. त्या प्रकारे आपण एक मिनिमम ऑर्डर काढली. मिनिमम ऑर्डर काढली, त्यांना दिल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ते आपलं FL 9 बनवतात. FL 9 म्हणजे डिमांड ऑर्डर. म्हणजे आपण त्यांना जरी तोंडी सांगितलं असलं आणि जरी आपण डिमांड दिलं नसलं तरी सुद्धा ते ट्रेडवाले तुमच्या माघारी, तुमच्या परस्पर, तुमच्या नावाचा, तुमच्या सहीनं एक त्यांना डिमांड ऑर्डर बनवतात किंवा तुमचं मागणी फॉर्म त्याला म्हणलं जातं की दारू मागणी अर्ज हा तिथं बनवला जातो. हा बनवल्यानंतर बरेच वेळा तुम्हाला माल दिल्यानंतर दिवसाच्या शेवटी जेवढी काही बिलं झाली असतील त्या बिलांचा नंतर डिमांड फॉर्म बनवला जातो. परंतु मी जे सांगतोय हे तुम्हाला प्रोसिजर सांगतोय. तर तुम्ही त्यावेळी जाता, त्यावेळी तुम्ही डिमांड देता, त्यानंतर ते FL 9 तुम्ही पण घेऊन जाऊ शकता, तुम्हाला पण ते FL 9 मिळू शकतं, तुम्ही पण ते छापून घेऊ शकता किंवा त्या ट्रेडवाल्याला FL 9 दे, त्याच्यावर मी माझी डिमांड देतो असं म्हणू शकता. आणि त्या ठिकाणी तुम्हाला जर बॉटलमध्ये पाहिजे असेल, बॉक्समध्ये पाहिजे असेल, कुठला ब्रँड पाहिजे आहे, कुठला ब्रँड नको आहे, जेवढा नको आहे ते लिहायची गरज नाही, पण जो काय माल पाहिजे आहे तो तुम्ही त्याच्यावर लिहायचा असतो आणि तो त्याला लेखी द्यायचा असतो. तो लेखी दिल्यानंतर तो त्या मालाचं बिल बनवतो आणि ते बिल तुम्हाला दिल्यानंतर सुरुवातीला काय तुम्हाला उधारी मिळत नाही. आता आमच्याकडे जनरली पूर्वी 30-45 दिवसाची उधारी होती, बिअरला तर 60-60 दिवसाची उधारी होती, पण आता बरंचसं उधारी कमी झाली आहे. 30 दिवस पण देताना खूप नाकानं म्हणजे देत नाहीत, रडतात, कारण का लॉकडाऊन नंतर थोडी परिस्थिती, थोडी म्हणण्यापेक्षा बरीचशी परिस्थिती बदललेली आहे. असो, तर तुम्हाला ते बिल दिल्यानंतर तुम्ही त्यांना ऑनलाईन पेमेंट करायचं असतं. ते ऑनलाईन पेमेंट त्यांच्या इथं पोहोचल्यानंतर ते बिल त्यांच्या गोडाऊनला जातं. त्या गोडाऊनमध्ये स्टेट एक्साईजचे सब इन्स्पेक्टर आणि एक कॉन्स्टेबल, एक सब इन्स्पेक्टर आणि एक कॉन्स्टेबल, त्यांची तिथं 24 तास ड्युटी असती त्या ट्रेडच्या गोडाऊनला, ऑफिसला नाही, गोडाऊनला. म्हणजे आता आमच्या सातारमध्ये ऑफिस आणि गोडाऊन शेजारी शेजारीच आहेत सगळ्या ट्रेडवाल्यांचे ना, एका ट्रेडचा आहे पण जास्त लांब नाही, जवळच आहे. बाकीच्या सगळ्यांचे ऑफिस आणि गोडाऊन अगदी एकाच एरियामध्ये आहेत. काहींचे तर एकाच बिल्डिंगमध्ये आहेत, काहींचे जरा ऑफिस थोडंसं पुढं आहे आणि गोडाऊन मागं आहे अशा प्रकारे, किंवा काहींचं गोडाऊन पुढं आहे, ऑफिस मागं आहे, परंतु एकाच कंपाऊंडमध्ये ते आहे. एकच ट्रेड आहे ज्याचं ऑफिस थोडंसं लांब आहे, एक अर्धा किलोमीटर, आणि अर्धा किलोमीटर अलीकडे गोडाऊन आहे. परंतु गोडाऊनला एक्साईजचे सब इन्स्पेक्टर दर्जाचे अधिकारी आणि एक कॉन्स्टेबल यांची ड्युटी 24 तास असते. तिथे ते उपलब्ध असतात नसतात हा भाग वेगळा आहे, आणि ते कशासाठी असतात ते पण आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे.
तुम्ही त्यावेळेस तिथं बिल घेऊन जाता त्यावेळेस ऑनलाईन त्या गोडाऊनला ते बिल ऑलरेडी सॉफ्टवेअरच्या माध्यमातून पोचलेलं असतं आणि त्याच्यावर त्याला कळालेलं असतं की आता हा माणूस आपल्या इथे येणार आहे आणि ह्यानं पेड केलं आणि ह्याला माल द्यायचा आहे. मग तो काय करतो, तो टीपी बनवायला घेतो. ती पण आता ऑनलाईनच झालेली आहे. टीपी ही 4 भागामध्ये बनते. आता ऑनलाईन झाली आहे, कम्प्युटर प्रिंट निघती, त्यामुळे कार्बन कॉपी 4 असतात. पहिला पार्ट पिवळा असतो, तो ॲक्च्युली पूर्वी ज्यावेळेस हाताने लिहायचं टीपी होती त्यावेळेस पिवळा पार्ट सेकंड असतो. जर तुम्ही त्या पिवळ्या पार्टवर जर वरती बघितलं तर तिथं अजून पण असतं पार्ट सेकंड. असे त्या टीपीचे 4 पार्ट पडतात. पहिला पार्ट असतो तो त्या FL 1 वाल्याकडे राहतो. दुसरा पार्ट जो असतो तो मालकाला दिला जातो दारू वाहतूक करताना, जो पिवळा असतो. बाकीचे पार्ट प्लेन असतात. तिसरा पार्ट जो असतो तो ज्या ठिकाणी ज्या तालुक्यामध्ये तुम्ही दारू घेऊन चाललेला आहे त्या तालुक्याच्या दुय्यम निरीक्षकच्या ऑफिसला पाठवला जातो नंतर व्हेरीफाय करायला. आणि चौथा पार्ट जो आहे तो SP ऑफिसला पाठवला जातो की व्हेरीफाय करायला. आता हे सगळं होतं न होतं हे मी सांगतोय, हे नियम सांगतोय तुम्हाला. जनरली नियमांचं पालन बऱ्यापैकी होतं, 90% होतं, परंतु एवढं व्हेरीफाय ते टिप्प्या घेऊन व्हेरीफाय करायला वगैरे येत नाहीत. पूर्वीची लोकं यायची ज्यावेळेस दुकानं कमी होती, माणसं भरपूर होती. आता दुकानं पण वाढलीत, माणसांची कमतरता आहे. काही काही ठिकाणी एकच अधिकारी 2-2 3-3 ट्रेड सांभाळत असतो, त्यामुळे तुम्ही ह्या ट्रेडला गेला तर तो अधिकारी कदाचित दुसऱ्या ट्रेडला असतो किंवा काही ठिकाणी ॲडिशनल चार्ज दिलेला असतो. परंतु प्रत्येक ट्रेडला एक्साईजचे दुय्यम निरीक्षक दर्जाचे अधिकारी हे सुपरविजनला असतात. त्यांचा पगार म्हणजे त्यांचा अगदी पेन्शन कॉन्ट्रीब्युशन, महागाई भत्ता, पगार हा त्या ट्रेड धारकाला पुढच्या 3 महिन्याचा, म्हणजे मार्चमध्ये जर आता आपण मार्चमध्ये विचार केला तर मार्च एंडच्या आत जशी लायसन फी पूर्ण वर्षाची भरली जाते तसं या दुय्यम निरीक्षकाचे सगळे पगार आणि भत्ते, त्याचप्रकारे कॉन्स्टेबलचे पगार आणि भत्ते पुढील 3 महिन्याचे म्हणजे एप्रिल, मे, जून चे सरकारी भरणा स्टेट बँकेत सरकारी चलनानं करावा लागतो. याशिवाय पेन्शन कॉन्ट्रीब्युशन असतं, ते पेन्शन कॉन्ट्रीब्युशनचं अकाउंट सरकारी अकाउंट वेगळं असतं, त्या अकाउंटला ते पेन्शन कॉन्ट्रीब्युशन भरावं लागतं. कधीचं मार्चमध्ये भरणार तो एप्रिल, मे, जूनचं. आता हा जून चालू आहे, जून एंडला ते जे सरकारी अधिकारी तिथं असतात त्यांचं जे खर्च आहे त्याला म्हणलं जातं सुपरविजन फी. लक्षात घ्या, सुपरविजन फी. आता ही जून एंडला सुपरविजन फी सर्व ट्रेडवाले भरतात पुढील 3 महिन्याची, म्हणजे जून नंतर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या 3 महिन्याची जी सुपरविजन फी आहे ती फी त्यांनी जून एंडला भरायची असती त्या दुय्यम निरीक्षकांची आणि त्या कॉन्स्टेबल साहेबांची. ठीक आहे, तर ते तिथं उपलब्ध असतात. आता तिथं फिजिकली जर ते उपलब्ध नसतील, त्यांच्याकडे ॲडिशनल चार्ज असेल किंवा 2-3 ट्रेड एखाद्याच एक्साईज अधिकाऱ्याकडे असतात तर तो दुसऱ्या ट्रेडला गेला असेल, तर जर तुम्हाला तिथं काय माल घेताना देताना जर अडचण येत असेल किंवा आली असेल तर तुम्ही संबंधित जो टीपी बनवणारा माणूस आहे त्या माणसाला तुम्ही त्या अधिकाऱ्याचा फोन नंबर विचारून त्या ठिकाणी तुम्ही त्यांना सांगू शकता की बाबा मला हे अर्धा बॉक्स मिळत नाही आहे, किंवा ह्या बाटल्यामध्ये मला मिळत नाही आहे, किंवा हा माल मला उपलब्ध नाही आहे, किंवा हा माल उपलब्ध आहे पण मला मिळत नाही, जी काय तुमची अडचण असेल तर ती तुम्ही त्या एक्साईज अधिकाऱ्याला सांगू शकता. आणि ते एक्साईज अधिकारी ताबडतोब, म्हणजे त्याचं कामच असतं, ते जे एक्साईज अधिकारी असतात त्यांना इतर काही काम नसतात, म्हणजे जनरली ॲडिशनल चार्ज नसेल तर इतर काही काम नसतात, म्हणजे त्यांना त्यासाठीच नेमलेलं असतं की त्यांनी त्या ट्रेडवरती सुपरविजन करायचं असतं. ज्या कायदा जो ट्रेडसाठी चालवण्यासाठी जो कायदा आहे, जसं बारसाठी जे नियम आहेत की 11:30ला उघडा, 11:30ला बंद करा, जर महानगरपालिकेत असेल तर 11:30ला उघडा, 1:30ला बंद करा, 21 वर्षाखालील व्यक्तींना दारू देऊ नका, 21 ते हां. तर जो आपण 15 दिवसापूर्वी साधारण एक व्हिडिओ घेतला होता बघा की पुण्यामध्ये आता वय घेऊन हे करणारे आता ते सगळीकडे पसरल, तर काल म्हणण्यापेक्षा 20 तारखेला, आज किती तारीख आहे, आज 23 आहे, हां 20 तारखेला तशा प्रकारचा आदेश माननीय आयुक्त साहेबांनी मुख्यमंत्री साहेब आणि आपले जे एक्साईजचे मिनिस्टर आहेत त्यांच्या संमतीनं एक आदेशच काढलेला आहे. त्या आदेश सर्व कलेक्टर आणि सर्व SP साहेबांना दिलेला आहे, तो काल पोचलेला आहे, 20 तारखेला काढलेला आहे आणि 21 तारखेला पोचलेला आहे सगळ्यांना. काल 22 तारीख, काल पण एक्साईज ऑफिस बंद होतं, आज 23, आज पण रविवार, आज पण एक्साईज ऑफिस बंदच असतं. तर जो आपण 15 दिवसापूर्वी व्हिडिओ बनवला होता आणि शक्यता वर्तवली होती ते अगदी तंतोतंत खरं झालेलं आहे. आणि 20 तारखेलाच माननीय आयुक्त साहेबांनी म्हणजे कमिशनर साहेबांनी त्या प्रकारचा आदेश काढलेला आहे आणि तो सर्व SP व सर्व कलेक्टर, महाराष्ट्र राज्यातले सर्व कलेक्टर व सर्व SPंना तो पाठवलेला आहे. तो आदेश आपल्या व्हॉट्सॲपच्या ग्रुपवर अवेलेबल आहे. कुणाला जर आपला WhatsApp group, free WhatsApp group जर जॉईन करायचा असेल तर त्या व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, जरूर तुम्ही जॉईन व्हा. असो, तर ते एक्साईजचे अधिकारी जे नियम निघतायत, वेळोवेळी जे नियम काढतायत, तर त्या नियमांचं ते ट्रेडधारक पालन करतायत का नाही हे पाहण्यासाठी त्यांची नेमणूक तिथं त्या ठिकाणी केलेली असते. आणि शिवाय कॉन्स्टेबल पण तिथं 24 तास ड्युटीला असतो. तर जर तुम्हाला माल घेताना काहीसुद्धा अडचण आली तर त्या मालकाकडं न जाता, बघा मालकांना काय वाटतं, हे ट्रेड आहे, ट्रेडचं हे गोडाऊन आहे, मग गोडाऊनचं काय तक्रार असेल तर त्या मालकाकडे जाऊन करूया. जर मला माल व्यवस्थित मिळत नसेल, माल पाहिजे तसा मिळत नसेल, एक्सपायर माल मिळत, काहीसुद्धा तुमची तुम्हाला नको तो माल दिला जात असेल, काहीसुद्धा तुमची तक्रार असेल तर ती तक्रार, ह्याला पण कायदा आहे. जसं आपल्याला दारू विकायला, ठेवायला, आणायला जसा कायदा आहे तसा FL 1ला सुद्धा एक कायदा आहे. तर तुम्ही त्यांची तक्रार ही त्या ट्रेडचा जो अधिकारी आहे त्या अधिकाऱ्याला डायरेक्ट करू शकता, लेखी करू शकता. आणि माझं मत आहे तुम्हाला लेखी करायची वेळच येणार नाही, तो अधिकारी ताबडतोब तुमची त्या तक्रारीचं निवारण करणार. कारण का कायदाच आहे की तुम्हाला बॉक्सच घेतला पाहिजे असं काही नाही. तुम्ही 3 बाटल्या घ्या, 2 बाटल्या घ्या, 5 बाटल्या घ्या, आता अक्षरशः मी सांगतोय तसं 6 बाटल्या घ्यायला जाऊ नका, नाहीतर तुम्ही उद्याच्याला जाल नंबर 1च्या 6 बाटल्या द्या, ओसीच्या 3 बाटल्या द्या, असं करायला जाऊ नका. परंतु मी एक सर्वसामान्य सांगतोय की बाबा असं प्रेशर कोण करत नाही. कारण का काल पर्सनली फोन आले माणसं खूप. आता एक तर आता आमची एक पार्टी आहे, ती काल अक्षरशः रडली. त्याला त्याच्या जागा मालकानं फसवलं की येण्याची ऑर्डर त्याला डुप्लिकेट दिली, ती जागा त्यानं भाड्यानं घेतली, हे केलं. आता त्याच्यावर आमचे पर्याय काढणं चालू आहेत, कुठला त्या जिल्हा पण सांगणार नाही. आता मी त्या संदर्भात उद्या त्या SP साहेबांशी संबंधित बोलणार आहे. शक्यता आहे की जवळपास काल अर्धा तास मी त्या संबंधित एक्साईजच्या अधिकाऱ्यांशी बोलत होतो, त्यांना पण परिस्थिती सांगितली, त्यांना पण ती पटली. अक्षरशः त्या माणसावरती आत्महत्या करणार मी असं तो म्हणत होता. आम्ही प्रयत्न करणार आहे की त्याचं चालू होईल उद्याच्याला. त्या संबंधित SP साहेबांशी मी बोलणार आहे फोनवर आणि गरज लागली तर त्यांना भेटायला सुद्धा जाणार आहे. मी जिल्हा पण सांगत नाही, त्या व्यक्तीचं नाव पण सांगत नाही आणि तालुका पण सांगत नाही. ती व्यक्ती रेग्युलर सबस्क्रायबर आहे आपली, ती व्यक्ती नक्की हा व्हिडिओ बनवेल. आणि मित्रा तुझं चालू होईल हे मला 100%, कारण का माझ्याकडून आत्तापर्यंत माझ्याकडे फाईल आली आणि चालू झाली नाही अशी एकही फाईल नाही आहे. तर मित्रा तुझी पण फाईल नक्की चालू होईल. आणि तुझ्या आत्तापर्यंत मी कुणाच्याही ओपनिंगला गेलो नाही. हां, त्या एक आपले सौंदर्यवाल्यांच्या गेलो होतो, ते पण एक अगदी आपुलकीनं, तर तीच आपुलकी ठेवून जवळपास 400च्या वर लायसन्सची ओपनिंग झालेली आहेत, परंतु कुठेही मी गेलो नाही. पण मी मित्रा तुझ्या ओपनिंगला नक्की हजर राहणार, ठीक आहे. असो, तर थोडक्यात आता व्हिडिओ संपूया आपण, की सांगण्यासारखं जे आहे ते मी सर्व सांगितलंय की तुम्हाला काय अडचण येणार नाही, तुम्ही बिल करा, जे काय तुम्हाला जो माल पाहिजे तो करा, FL 9 घ्या. आणि जर काय अडचण असेल तर त्या संबंधित ट्रेडचा, संबंधित FL 1चा जो एक्साईजचे अधिकारी आहेत, जे एक्साईजचे अधिकारी आहेत त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि त्यांना तुम्ही तुमचं काय जे म्हणणं आहे ते सांगा. तुम्हाला हवा तसा, हवा त्या साईजमध्ये हवा तेवढा माल मिळेल. आणि माझ्या मते हा व्हिडिओ छोटासा विषय होता पण बराच मोठा झाला, इतर माहिती त्यात आली. आणि हा व्हिडिओ इथं थांबवतो. हा थांबवण्यापुरती मी विनंती करतो तुम्हाला की खूप व्ह्यूज कमी यायला लागलेत आजकाल आपल्या यूट्यूबला, तर जास्तीत जास्त लोकांना हा आपला चॅनलची माहिती द्या, शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट करा की तुम्हाला कुठल्या विषयी व्हिडिओ ऐकायला आवडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.